सण सौभाग्याचा बंध अतूट नात्याचा, सण सौभाग्याचा बंध अतूट नात्याचा. या मंगलदिनी पूर्ण होत तुमच्या सर्व इच्छा आणि व्हिडिओ पाहणाऱ्या माझ्या सर्व ताईंना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. येत्या एकवीस जून दोन हजार चोवीसला म्हणजे शुक्रवारच्या दिवशी सालाबादाप्रमाणे पुन्हा एकदा वटपौर्णिमा आलेली आहे. वटपौर्णिमा जसजशी जवळ येते तसतसं आपल्या महिलांच्या मनामध्ये नवनवीन प्रश्न यायला सुरुवात होते. वटपौर्णिमा तशी आपण दरवर्षी साजरी करतो, फक्त ज्यांचं नुकतंच लग्न झालेलं आहे त्यांची ती पहिली वटपौर्णिमा असेल. समजा त्यांना जर सांगणारं कुणी नसेल की कसं करायचं, कशी पूजा करायची, काय नियम असतात, तर मग त्यांनासुद्धा भरपूर प्रश्न पडलेले असतात. या सर्व गोष्टींचा विचार करून आजचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तुम्हाला पडणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, दरवर्षी येणारी ज्येष्ठ पौर्णिमा महिलांसाठी अतिशय खास असते. याचं कारण म्हणजे त्या दिवशी महिला वटसावित्रीचं व्रत करून मनोभावे वडाच्या झाडाची पूजा करतात आणि वटपौर्णिमेचा सण उत्साहाने साजरा करताना आपल्याला दिसून येतात. त्यामागे महिलांचा उद्देश हाच असतो, त्यांच्या पतीला चांगलं आरोग्य लाभून ते दीर्घायुषी व्हावेत, जेणेकरून त्यांच्या नावापुढे जे काही सौभाग्यवती विशेषण लावलं जातं ते कायमस्वरूपी टिकून राहील, म्हणजेच काय त्यांचं सौभाग्य अबाधित राहील, त्या अखंड सौभाग्यवती होतील. आता आपण पौर्णिमेची वेळ काय आहे ते जाणून घेऊया. पौर्णिमेची वेळ आपल्याला समजली की त्यानुसार आपल्याला पूजाविधी कधी करायचा आहे ते समजतं. तर बघा मैत्रिणींनो, एकवीस जून दोन हजार चोवीसला म्हणजे शुक्रवारच्या दिवशी सकाळी साडेसात नंतर पौर्णिमा लागणार आहे आणि बावीस जून दोन हजार चोवीसला म्हणजे शनिवारच्या दिवशी सकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत ही पौर्णिमा असणार आहे. म्हणजेच काय, आपल्याला वटपौर्णिमेचा जो काही उपवास आहे, पूजा आहे ती एकवीस तारखेला शुक्रवारच्या दिवशी करायची आहे. सकाळी सूर्योदयापासून संध्याकाळी सूर्यास्ताच्या आतपर्यंत तुम्ही कधीही वडाच्या झाडाची पूजा करू शकतात. सूर्यास्त झाल्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करत नाही, त्यामुळे दिवसभरात तुम्हाला जेव्हाही पूजा करायची आहे तेव्हा ती तुम्ही करून घेऊ शकतात. उपवास तुम्हाला सकाळी धरायचा आहे आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर तो सोडायचा आहे. बऱ्याचदा काय होतं, सुतक किंवा मासिक धर्माच्या कालावधीमध्ये काही व्रतवैकल्य आली तर आपण फक्त उपवास करू शकतो, आपल्याला पूजा करता येत नाही. समजा वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या मासिक धर्माचा तिसरा दिवस आहे आणि तुम्ही शनिवारी म्हणजे बावीस तारखेला केस धुणार आहात. बऱ्याच जणी हेही विचारतात, मासिक धर्माचा जर चौथा दिवस असेल तर पूजा करायला चालतं का? हो चालतं. केस धुतले म्हणजे त्याचा अर्थच तो असतो की केस धुतल्यानंतर आपण पूजा करण्यासाठी योग्य होतो. समजा तुमचा चौथा किंवा पाचवा दिवस शनिवारी येत असेल आणि तुम्हाला असं वाटलं की वटसावित्री पौर्णिमा वर्षातून एकदाच येते, सर्व महिला मस्त सजून धजून गेल्या, वडाची पूजा करून आल्या आणि मला काही जमलं नाही, आता मला डायरेक्ट पुढच्या वर्षी करावं लागेल, तर मग तुमच्या मनामध्ये ही खंत राहून जात असेल आणि तुमची इच्छा होती पूजा करण्याची, तर शनिवारी सकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत पौर्णिमा आहे. तुम्हाला जर एवढ्या सकाळी वडाची पूजा करायला जाणं शक्य झालं तर तुम्ही नक्कीच जाऊन या. किंवा मग तुमच्या घरीच वडाचं झाड आहे, तुमच्या कुंडीत किंवा आसपास कुठे तुम्ही लावलेलं आहे तर तिथल्या तिथे तुम्ही सकाळी सकाळी वटपौर्णिमेची पूजा उरकून घेऊ शकतात. आता ज्यांचं सूतक समजा वटपौर्णिमेच्या दिवशी संपणार आहे आणि शनिवारी मग तुम्हाला पूजा करायला चालू शकतं, अशाच पद्धतीने तुम्ही सकाळी सकाळी साडेसहा वाजेच्या आत ती पूजा करून घ्या. मात्र सूतक तुमचं संपलेलं नसेल तर मग तुम्हाला पुढच्याच वर्षी वडाच्या झाडाची पूजा करता येईल. या अतिशय साध्या आणि छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण त्याही मी तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे समजावून का सांगते, कारण ज्याने हा व्हिडिओ बनवलेला आहे त्याने आपल्याला प्रश्नाचं उत्तर द्यावं किंवा आपल्या शंकेचं समाधान करावं हाच प्रश्न विचारण्यामागे तुमचा उद्देश असतो. त्यामुळे माझाही तसाच प्रयत्न असतो की तुम्हाला सर्व गोष्टी व्यवस्थित समजल्या पाहिजे. कोणतंही व्रतवैकल्य असलं की जास्तीत जास्त विचारला जाणारा प्रश्न हा की वडाच्या झाडाची पूजा गरोदर महिलांनी केली तर चालेल का? तुम्ही नक्कीच वडाच्या झाडाची पूजा या दिवशी करू शकतात. तुमच्या पतीला दीर्घायुष्य मिळावं किंवा तुमचं सौभाग्य अखंडपणे टिकून राहावं तर तुम्ही नक्कीच या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करू शकतात. पण तुम्हाला काही त्रास असेल किंवा तुम्ही जिथे राहतात तिथून वडाचं झाड खूप जास्त दूर असेल आणि तुम्हाला ते सहन होणार नाही, किंवा मग जरी जून महिना चालू आहे तरी पण एवढा जास्त काही पाऊस तेव्हा पडलेला नसतो, कदाचित जास्त उष्णता तेव्हा असते आणि तुम्हाला जर तुमच्या आरोग्याच्या काही समस्या उद्भवत असतील गरोदरपणाच्या कालावधीमध्ये तर तुम्ही त्या दिवशी पूजा नाही केली तरीसुद्धा चालेल. तुम्ही पुढच्या वर्षी म्हणजे बाळ झाल्यावर उपवासही करू शकतात आणि पूजाही करू शकतात. त्या दिवशी फक्त तुम्ही तुमच्या पतीचं औक्षण त्या दिवशी केलं तरी चालेल. आणि ज्या महिला समजा गरोदर आहेत आणि त्यासाठी त्या माहेरी गेल्या आहेत, पती त्यांच्यापासून दूर आहे, तर मग तुम्ही फक्त फोनवरून तुमच्या पतीला वटसावित्री पौर्णिमेच्या शुभेच्छा द्या किंवा मग आजकाल व्हिडिओ कॉलची सुविधा आहे त्यातून तुम्ही तुमच्या पतीला व्हिडिओ कॉल करून म्हणजे व्हिडिओ कॉलद्वारे तुम्ही त्यांचं औक्षण करू शकतात. असे छोटे छोटे पर्याय मी तुम्हाला सुचवत आहे, जे तुम्हाला पटतील, जे तुम्हाला योग्य वाटतील ते तुम्ही वापरू शकतात. आता जरी तुम्ही गरोदर असल्यामुळे वडाच्या झाडाची पूजा करायला गेलात तरी पण तुम्ही फक्त पूजा करा, ओटी कोणाचीही भरू नका, कारण त्या दिवशी पूजा झाली की महिला एकमेकींची ओटी भरतात. जे काही वाण असतं म्हणजे फळं असतात, काही धान्य वगैरे असतं किंवा मग कोणी कोणी वडाची फळं बनवून आणतं, तर त्या सगळ्या वस्तू देऊन एकमेकींना ते वाण देतात आणि ओटी भरण्याचा कार्यक्रमसुद्धा तिथे केला जातो. तर मग तुमची ओटी आधीच भरलेली आहे, त्यामुळे तुम्ही त्या दिवशी फक्त वडाच्या झाडाची पूजा करा, ओटी कुणाचीही भरू नका. यानंतर अजून काही प्रश्न विचारले जातात, तर ते असे, ज्या मुलींचं लग्न जमलेलं आहे किंवा मग ज्यांचा साखरपुडा झालेला आहे, ज्यांना साखरपुड्यामध्ये कुंकूसुद्धा लावलेला आहे, किंवा मग ज्या कुमारिका आहेत, लग्नाच्या वयाच्या आहेत, तर त्यांनी वटसावित्रीचं व्रत करावं का? तर बघा, वटसावित्रीचं व्रत फक्त त्याच महिला करू शकतात की ज्यांची सप्तपदी झालेली आहे, म्हणजे ज्यांचं लग्न झालेलं आहे अशाच महिला वटसावित्रीचं व्रत करू शकतात. बाकी तुमचं लग्न जमलेलं असेल, साखरपुडा झालेला असेल, तुम्हाला कुंकू लावलेला असेल किंवा मग ज्या लग्नाच्या वयाच्या आहेत, तर मग तुम्हाला असं वाटत असेल की आमचं आता लग्नाचं स्थळ बघायला सुरुवात होईल, तर मग आम्हाला चांगला पती मिळावा म्हणून आम्ही हे व्रत करावं का? तर त्यासाठी हरतालिकेचं व्रत असतं किंवा भगवान शिवशंकर, माता पार्वती यांच्या संबंधित जी काही व्रतवैकल्ये असतात ती तुम्ही या कारणासाठी करू शकतात. किंवा सोळा सोमवारचं व्रत असतं, पशुपतीनाथांचं व्रत असतं, हे सुद्धा तुम्ही यासाठी करू शकतात. मात्र तुमची सप्तपदीच झालेली नाही आहे तर तुम्हाला वटसावित्रीची पूजा करता येणार नाही. हवं तर तुम्ही तुमच्या घरातल्या महिलांसोबत ही पूजा कशी करतात ते बघायला जाऊ शकतात, मात्र या दिवशी तुम्ही उपवास करू नका आणि त्या झाडाची पूजाही करू नका. ज्या महिला विधवा आहेत तर त्यांना आपण विधवा न म्हणता ब्रह्मचारिणीचं रूप म्हणूया. तर या ज्या महिला आहेत तर त्यांनीसुद्धा आता आधुनिक काळानुसार बदलायचं ठरवलं तर बऱ्याच वेळा असं म्हणतात की फक्त सौभाग्यवती महिलांनीच हे वटसावित्रीचं व्रत करावं, पूजा करावी. पण मग जरी त्या महिलांचा पती गेलेला आहे पण मग त्यांनी सप्तपदी चाललेली आहे आणि मला असं वाटतं स्वरक्षणाचा एक धागा या विधवा महिलांनीसुद्धा वडाच्या झाडाला बांधला पाहिजे आणि वडाच्या झाडाची पूजाही केली पाहिजे, जेणेकरून त्यांना या दिवशी काहीतरी वेगळं वाटायला नको किंवा त्यांचा जो दिवस आहे तो पतीच्या आठवणीत दुःखमय जायला नको की माझे पती असायला हवे होते आणि मग मी सुद्धा वडाच्या झाडाची पूजा करू शकले असते. तर असं तुमच्या मनात कोणत्याही प्रकारे येऊ नये किंवा मग तो दिवस तुमचा दुःखमय जाऊ नये, तर स्वरक्षणाचा एक धागा तुम्ही बांधत वडाच्या झाडाची पूजा अवश्य करावी. तसंही वटसावित्रीचा एक मंत्र आहे बघा, वटमुले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन वटाग्रे तू शिवो देवा सावित्री वटसंश्रिता. म्हणजेच काय, वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा विष्णू महेश यांचा वास आहे आणि या विधवा महिलांना आपण ब्रह्मचारिणीचं रूप मानतो, तर त्यामुळे त्यांनी सुद्धा या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली तर कुठेच बिघडणार नाही. उलट तुम्ही तुमच्या आसपास तुमच्या कुणी मैत्रिणी असतील, तुमच्या नातेवाईकांमधल्या अशा महिला असतील की ज्यांच्या पतीचं नुकतंच निधन झालं किंवा मग काही दिवसांपूर्वी झालं आणि त्यांनाही कुठेतरी बघून तुम्हाला असं वाईट वाटतं की अरे यांनासुद्धा वडाच्या झाडाची पूजा करायला भेटायला हवी होती, तर तुम्ही स्वतःहून पुढाकार घ्या आणि त्यांना त्या पूजेमध्ये तुम्ही सहभागी करून घेऊ शकतात, त्यांनासुद्धा खूप आनंद वाटेल. पुढचा महत्त्वाचा आणि खूप वेळा विचारला जाणारा प्रश्न, वडाच्या झाडाऐवजी फांदीची पूजा केली तर चालेल का? कारण जशी वटपौर्णिमा जवळ येते तसं एक दोन दिवस अगोदरपासूनच बाजारामध्ये काही ठिकाणी वडाच्या फांद्यासुद्धा विकायला ठेवल्या आहेत असं दिसून येतं.
त्या लोकांचा उद्देश फक्त पैसे कमावणं हाच असतो, कारण वटपौर्णिमेला तेवढं महत्त्वसुद्धा आहे. मग बायका या फांद्या विकत घेतील आणि त्यांची पूजा करतील. मग काही महिलांचं कसं असतं की आपल्याला वेळ नाही आहे, सकाळी लवकर आपल्याला जॉबला जावं लागतं किंवा कामासाठी जावं लागतं, मग वडाचं झाड कुठे बघत बसा, त्यापेक्षा शॉर्टकटमध्ये आपण घरीच या फांदीची पूजा करू. किंवा मग काही जणींना खरंच आसपास कुठे वडाचं झाड उपलब्ध नसतं, असलं तरी खूप दूर असतं, मग कुठे जायचं आणि पूजा कशी करायची, तर त्यापेक्षा मग शॉर्टकट निवडतात आणि फांदीची पूजा करायला बघतात. पण हे अतिशय चुकीचं आहे, कारण वडाच्या झाडाची फांदी काढून आणणं म्हणजेच काय, एक प्रकारे वडाच्या झाडाला आपण हानी पोहोचवणार आणि त्याची पूजा करणार. ज्या वटपौर्णिमेच्या दिवशी उलट आपण वडाचं झाड कुठे लावता येईल हे बघितलं पाहिजे की त्याला आपण त्रास दिला पाहिजे. तर हे चुकीचं असल्यामुळे वडाच्या फांदीची पूजा करू नका. आता एक गोष्ट आहे की वडाची फांदी आपण जमिनीत लावली तर त्या फांदीला नंतर पानं येऊ शकतात, त्याचा मोठा वटवृक्ष तयार होऊ शकतो. पण मग त्यासाठी तुम्ही वटपौर्णिमेचा दिवस निवडू नका, जेणेकरून आपल्याकडून ती फांदी, वडाची पानं तोडली जाणार नाहीत. तुम्हाला असं करायचं असेल तर तुम्ही वटपौर्णिमेच्या काही दिवस अगोदरच ती फांदी जमिनीत लावा, तिला चांगलं वाढवा आणि त्याचा जर वटवृक्ष तयार झालेला आहे तर मग अशा फांदीची तुम्ही वटपौर्णिमेला पूजा केली तर चालतं. मात्र त्या दिवशी तुम्हाला फांदीची पूजा करता येणार नाही. ज्या फांदीत प्राणच नाहीये अशा फांदीची आपण आपल्या पतीचं आयुष्य वाढावं किंवा ते दीर्घायुष्य व्हावे म्हणून पूजा करणं कितपत योग्य आहे. तुम्ही छोट्या वटवृक्षाची पूजा करू शकतात किंवा मग तुमच्या आसपास कुठे मोठं वडाचं झाड असेल तर त्याची पूजा करू शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बरेच जण आपल्या घरामध्ये शोपीस म्हणून बोनसाय वनस्पती ठेवतात की ज्यांची वाढ खुंटवलेली असते, किंवा मग काही वृक्ष खूप दीर्घायुष्य असतात, वड असेल, पिंपळ असेल, पण मग त्यांना एक आपल्या घरात ठेवावं, अगदी छोट्या रूपात आपण त्यांना बघावं म्हणून मग ते बोनसाय प्लांट घरामध्ये ठेवतात आणि त्यामध्ये बऱ्याच वेळा वडाच्या झाडाचा सुद्धा समावेश असतो. तर अशा बोनसाय पद्धतीच्या प्लांटची सुद्धा तुम्हाला या दिवशी पूजा करता येणार नाही. तुम्हाला बाहेर निसर्गाच्या सानिध्यात जावं लागेल किंवा मग तुम्ही घरी कुंडीमध्ये अंगणात कुठे वडाचं झाड लावलेलं असेल तर मग त्याचीही पूजा तुम्हाला करता येईल. आता या व्हिडिओतला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की वटपौर्णिमेचे सुद्धा काही शुभ रंग असतात का, म्हणजे मग त्याच रंगाची साडी आपल्याला नेसता येईल किंवा मग तशी नसेल तर मग नवीन घेता येईल किंवा मग तशाच रंगाच्या बांगड्या आपल्याला घालता येतील. जसं नवरात्रीमध्ये नऊ दिवसाचे शुभ रंग पाळतात, देवीला सुद्धा नऊ रंगाच्या साड्या या नऊ दिवसांमध्ये नेसवल्या जातात आणि महिला सुद्धा मग तसेच नियम पाळतात. पण वटपौर्णिमेचा असा कोणताही नियम नाहीये किंवा कोणतेही शुभ रंग नाहीये की तुम्हाला याच रंगाची साडी नेसली पाहिजे किंवा याच रंगाच्या बांगड्या घातल्या पाहिजे. तुम्हाला जी साडी आवडते, जिचा रंग तुम्हाला आवडतो त्या रंगाची साडी तुम्ही वटसावित्री पौर्णिमेला नेसू शकतात. आता वटसावित्री पौर्णिमा असेल, हरतालिका असेल किंवा आपली अशी काही व्रतवैकल्य असतात किंवा काही सण समारंभ असतात तर त्यावेळेस आपण काठापदराच्या, जरीच्या किंवा मग पैठणी साड्यांना जास्त महत्त्व देतो.
आणि त्यातल्या त्यात मग लाल, पिवळा किंवा मग हिरवा अशा रंगांना सुद्धा खूप जास्त महत्त्व असतं. तर मग अशाच कोणत्या तरी रंगाची किंवा मग तुम्ही ज्या साडीमध्ये अतिशय सुंदर दिसतात किंवा मग तुमच्या पतीने तुम्हाला घेतलेली एखादी आवडीची साडी की त्यांनी खूप हौशीने घेतलेली आहे आणि तेही म्हणतात की तू या साडीमध्ये खूप छान दिसतेस, तर तुम्ही तशा रंगाची साडी किंवा ती साडी तुमच्या या वटपौर्णिमेला नेसू शकतात. अतिशय सुंदर पद्धतीने तुम्ही तयार व्हा, तुम्हाला जसं आवडतं राहायला तशा पद्धतीने नटून थटून तुम्ही या दिवशी वटसावित्री पौर्णिमेचा सण साजरा करू शकतात. बांगड्यांच्या बाबतीत सुद्धा मी तुम्हाला हेच सांगेल, तुम्ही तुमच्या साड्यांवर ज्या बांगड्या मॅचिंग होतील किंवा मग मॅचिंग होणाऱ्या जरी नसतील पण तुम्हाला त्या बांगड्या आवडतात ना, तर तुम्ही त्या बांगड्या त्या साड्यांवर घालू शकतात. मी तुम्हाला फक्त हेच सुचवू शकते की वटसावित्री पौर्णिमा आहे तर मग आपल्यापैकी बऱ्याचशा महिला नेहमीच साडी नेसत नाही, बऱ्याच वेळा त्या ड्रेस घालतात किंवा मग जीन्स असेल, लेगिन्स टॉप असतील तर अशा पद्धतीचे ड्रेस घालत असतात, साडी कधीतरी असते. तर मग वटसावित्री पौर्णिमेची तुम्हाला पूजा करायची आहे ना, तर त्या दिवशी ड्रेसऐवजी साडीला पसंती द्या. आता तसंही आपल्याला एवढं कळतं की काही सणवार असेल, मंगल कार्य असेल तर त्यावेळेस आपण शक्यतो काळा रंग घालत नाही, एवढी समज तर आपल्याला आहे. त्यामुळे माझ्या मते कोणतीच महिला काळा रंग या दिवशी घालणार नाही. बाकी तुमच्याकडे पांढऱ्या रंगाची साडी असेल, वटसावित्रीच्या पूजेमध्ये जो बांधला जाणारा म्हणजे पतीच्या दीर्घायुष्यासाठी बांधला जाणारा धागा जर पांढऱ्या रंगाचा असेल तर मग त्या दिवशी तुम्ही पांढरी साडी नेसली तर कुठेच बिघडणार नाही. कारण जरी पांढरी साडी आपल्याकडे असेल तर तिची बॉर्डर म्हणा किंवा तिच्यावर असणारी फुलं म्हणा किंवा काहीतरी डिझाईन म्हणा, त्यामध्ये एखादा का होईना वेगळा रंग असतो. रंग नसला तरी पण काही गोल्डन वगैरे डिझाईन काहीतरी कॉम्बिनेशन तिचं असतंच, किंवा मग साडी पांढरी असेल तर ब्लाऊज का होईना वेगळ्या रंगाचा असतोच. त्यामुळे चिंता करण्याचं काहीच कारण नाहीये, तुम्हाला कोणतेही शुभ रंग पाळायची गरज नाहीये. दुसरी महत्त्वाची गोष्ट ही की तुम्ही तुमच्या लग्नाच्या साड्या नक्कीच सांभाळून ठेवलेल्या असतील. माझा म्हणण्याचा उद्देश हा आहे की काही ताईंच्या लग्नाला आता भरपूर वर्ष झाली असतील पण लग्नाची साडी त्यांच्याकडे असेल आणि जेव्हा कधी त्या लग्नाच्या साड्या बघत असतील तर त्यांच्या मनामध्ये नक्कीच येत असेल की याच साडीवर मी सप्तपदी चालले होते आणि नवरी बनून माझ्या सासरच्या घरी आले होते. म्हणजे जणू काही तुम्ही लग्नाच्या दिवशी जी काही साडी नेसतात तर त्यासाठी तुम्ही खास करून तुमच्या पतीसाठी तयार झालेल्या असतात की तुमच्या पतीला सुद्धा या साडीमध्ये तुम्हाला पाहायला आवडेल. मग तुम्हाला आता ही साडी पुन्हा नेसण्याची कधी संधी मिळेल का याची तुम्ही वाट पाहत असाल तर भलेही तुम्हाला ब्लाऊज वगैरे येत नसेल तर तुम्ही काहीतरी ॲडजस्टमेंट नक्की करू शकतात. आपण महिला खूप क्रिएटिव्ह असतो, काही ना काही आपण जुगाड करतच असतो. तर मग तुम्ही या वटसावित्रीच्या पूजेच्या निमित्ताने तुमच्या लग्नाची साडीसुद्धा नेसू शकतात. आणि ज्यांचं नुकतंच लग्न झालेलं आहे, भलेही तुम्ही लग्नामध्ये घागरा घेतलेला असेल किंवा तुमच्या लग्नामध्ये तुम्ही काहीतरी एक वेगळ्या पद्धतीची साडी घेतलेली असेल तर ती नेसूनसुद्धा किंवा तो घागरा घालूनसुद्धा तुम्ही वटसावित्रीची पूजा करू शकतात. एक फक्त पर्याय मी तुम्हाला सुचवत आहे.
की तुम्ही रंगांच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची भीती, चिंता मनामध्ये बाळगू नका आणि तुम्ही नवीनच साडी घेतली पाहिजे असंही काही नाही आहे. आता ज्या महिला दरवर्षी वटसावित्री पौर्णिमा आली की एक नवीन साडी खरेदी करतात, म्हणजे ती संधी गमावत नाही, कारण आपल्या महिलांकडे कितीही साड्या असल्या तरी पण कमी पडतात आणि प्रत्येक गोष्टीचा मग त्या फायदा घेत असतात. चांगली गोष्ट आहे. तुम्हाला वटसावित्रीच्या दिवशी नवीन साडी घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही तीही घेऊ शकतात, नवीन साडी नेसूनसुद्धा तुम्ही पूजा करू शकतात. पण तुम्हाला जर हाच प्रश्न सतावत असेल किंवा हा प्रश्न पडला असेल की काही शुभ रंग आहेत का ठराविक, की याच रंगाच्या साड्या आपण त्या दिवशी नेसल्या पाहिजे किंवा हाच रंग शुभ आहे तो अशुभ आहे, तर ही शंका मनातून काढून टाका. अतिशय चांगल्या पद्धतीने नटून थटून मस्तपैकी तुम्हाला जी आवडेल त्या रंगाची साडी नेसा आणि त्यामध्ये तुम्ही तुमच्या पतीसाठी वटसावित्रीची पूजा नक्की करा. बांगड्यांच्या बाबतीत फक्त हेच सांगेल की बांगड्या तुम्ही या दिवशी मेटलच्या घालण्याऐवजी काचेच्या घाला. भलेही तुम्हाला तुमच्या साडीच्या रंगासारख्या घालायच्या असतील किंवा मग नसतील घालायच्या, तर आपण काही शुभकार्य असेल, व्रतवैकल्य असेल तेव्हा लाल किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्यांना जास्त पसंती देतो आणि त्या बांगड्यांना पूजा अर्चांमध्ये जास्त महत्त्वसुद्धा असतं. तर मग तुम्ही लाल किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या काचेच्या त्या दिवशी घालू शकतात. विवाहित स्त्री म्हटली की तिच्याकडे एक जबाबदार महिला म्हणून बघितलं जातं. लग्नाच्या अगोदर अल्लड असणारी मुलगी लग्नानंतर कधी एक समजदार महिला बनते हे आपल्याला सुद्धा समजत नाही. आणि लग्न झालं की प्रपंच वाढतो, मुलं बाळ होतात, संसार वाढत जातो आणि भरपूर जबाबदाऱ्या महिलेच्या खांद्यावर असतात. त्यामध्ये आता या रंगांची आणि या नियमांची भर नको, तर तुम्हाला आवडेल त्या रंगांची साडी किंवा त्या रंगाच्या बांगड्या तुम्हाला घालायला काहीच हरकत नाही आहे. बंधनांमध्ये जगण्यापेक्षा आपण स्वच्छंदे जगणं खूप चांगलं असतं. तसंही आपण जरी म्हणजे भरपूर पुढे गेलेलो आहोत, काळ बदललेला आहे आणि असं म्हणतात की महिलांना आता पूर्वीसारखी बंधनं नाहीत, तरी पण कुटुंबाचा एक भाग म्हणून किंवा कुटुंबाची जबाबदारी सोप सांभाळत असताना महिलांना भरपूर अशी बंधनं पाळावी लागतात आणि त्यामध्ये व्रतवैकल्य करताना सुद्धा काही बंधनं असतील किंवा मग कोणतीही गोष्ट करताना हे बंधन पाळा, तो नियम पाळा असं असेल तर मग त्या महिलेला कोणतीही गोष्ट करण्याचा अजिबात इंटरेस्ट राहणार नाही किंवा त्यामध्ये तिला आवड राहणार नाही की मला असं करायचं होतं पण नियम तसा आहे, मग आता माझ्या इच्छेच्या बाहेर हे होतंय. त्यापेक्षा मग तुमच्या आवडीने वटसावित्री पौर्णिमा तुम्ही नक्की साजरी करा. जेव्हा सणावारांच्या बाबतीत किंवा व्रतवैकल्यांच्या बाबतीत शास्त्रामध्ये जे नियम सांगितलेले असतात ते मी त्या त्या वेळा त्या त्या व्हिडिओतून सांगत असते. पण वटपौर्णिमेच्या बाबतीत तुमच्या वस्त्रांबाबत आणि हातात घालणाऱ्या बांगड्यांबाबत किंवा तुमच्या दागदागिन्यांबाबत कोणतेही नियम शास्त्राने सांगितलेले नाहीये, त्यामुळे ते पालन करण्याची अजिबात आवश्यकता नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला पटला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या जास्तीत जास्त मैत्रिणींना, महिला वर्गाला हा व्हिडिओ शेअर करा, कारण वटपौर्णिमा आली की तुमच्या मनामध्ये हे प्रश्न नक्कीच येणार, तर व्हिडिओचा तुम्हाला फायदाच होईल. तर चला मैत्रिणींनो, या व्हिडिओबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्हाला असणारे प्रश्न आम्हाला कमेंट्स करून कळवा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.